हाय, नमस्कार आमच्या भावा बहिणींना. काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? बरं आहेत ना? आता माझी तर काय तब्येत बरोबर नाही बरं का. कालपासून अचानक दुपारपासून तब्येत बिघडली माझी. त्या दवाखान्यात बी जाऊन आली सकाळीच. गोळ्या औषधं खाऊन तर नको नको झाले मला. कामावर सुद्धा रोज कशाची ना कशाची तरी गोळी खाऊन काम करावं लागतंय. त्याने पूर्ण शरीर असं फुगल्यासारखं, म्हणजे गोळ्यानं पण पूर्ण चेहराही सुजतो, पूर्ण चेहरा असा सुजल्यासारखा दिसतो पूर्ण शरीर. काय लोकांना काय वाटतं की तब्येतच आहे माझी, हे तब्येत आता नाही, अंगामध्ये रक्त. काय करायचं, नशीबच काय ते म्हणते का नाही, गेल्या जन्मी काय असं पाप केलं होतं की ह्या जन्मी देवाने फेडायचं चालवलंय काय माहित. सण होत आहे, सणच व्हाय ना आता भावा बहिणींना. खरं सांगते तुम्हाला, सण व्हाय ना असं वाटतं एकतर जीव नको, ही जीव नको, इतका जीवाचा वैताग आलाय मला तर. एकतर आपल्याला मागं मोहरं बी बघायला कोणी नाही. ते कसं असतं माहिती आहे का, म्हणतात आईबापाच्या माघारी ज्या टायमाला लेकमाती जन्म घेते ना, लहानाची मोठं आईबापा करतात, वयात आल्यावर त्याचं लग्न करून देतात. लाईफ पार्टनर जीवनसाथी जर चांगला असेल तर त्या मुलीचं जीवन आहे, नाहीतर नरकापेक्षा बी बेकार, नरकापेक्षा बी बेकार जीवन, जिवंतपणे नरक बघायला भेटतोय. ते म्हणतात ना, बोलाय भरपूर काय आहे बरं का, पण काय गोष्टी बोलू शकत नाही आपण, त्यामुळं स्वतःला सावरते. सासूबाई आल्या होत्या. घरात मरून पडले तर कोणाला माहिती पडायचं नाही मला काय झाले. कालपासून आजारी आणि आता मला विचारलं जातं की काय होतंय तो.
काल कामावरनं आली, लवकरच आली, साधारणपणे 6:30 वाजता सुट्टी घेऊन आली असेल मी, कारण सहनच व्हाय नाही मला. अंगात एवढी कणकणी होती, ताप, डोकं डोकं दुखायला लागलं की सहन होत नाही मला. कालपासून झोपून आहे. सकाळी दवाखान्यात गेली, दवाखान्यातनं आली, पण तसं काय एवढा फरक नाही बरं का. नेहमीच डॉक्टर काय त्यांचा इलाज करतात. मेंटली टॉर्चर, विचार करून विचार करूनच दुखणं आलं. गोळ्या दिल्यात खायच्या. हे दिले खोकल्यासाठी औषध. ते म्हणतात ना, आई बाबाच्या महागारी नवऱ्याची साथ असते मुलीला. दुसरं कुणाला नावं नाही ठेवायची भाऊ बहिणींना, मला कुणालाच नाही. आणि जिंदगीभर कुणी साथ देत पण नाही, कारण की ह्या दुनियामध्ये कुणीच कुणाचं नाही, सगळे स्वार्थपणाची दुनिया आहे. जवळ आपल्यापाशी काम आहे तवर प्रत्येकजण गोड बोलत असतं. ज्या टायमाला काम संपतं त्या टायमाला विषय संपतो. कुणीही असो, आपलं रक्तामासाची असो किंवा मांडलेली असो, प्रत्येक माणसाचं जवळ काम असतं त्या टायमालाच माणूस ते गोड गोड बोलत असतं. त्यानंतर ना काय कोणाला फरक पडत नाही सहसा. पण एखादी मुलगी आहे ना, जास्त अपेक्षा कोणाकडून ठेवते की नवऱ्याकडून, की दुनियाने जरी साथ सोडली ना तरी नवऱ्यानं साथ द्यावी. मलाच नाही तर प्रत्येक मुलीला वाटतं. ज्या मुलींचं नवरा चांगला आहेत ना, लाईफ पार्टनर चांगला आहे, साथ देतात, खरंच नशीबवान आहेत.
अशा माझ्यासारख्या कितीतरी महिला आहेत. आता राहायचं झालं, खायचं झालं तर कसं आहे माहिती आहे का, समाज. मी तर वारंवार माझ्या व्हिडिओमधनं सांगत आलेली समाजासाठी. आणि काय जरी असलं ना, एक वेळेस म्हणजे असं लग्न जर झालं ना, लग्न झाल्यानंतर ना मुलीचा माहेरचा जे हक्क असतो ना, हा पण सगळा संपून जातो. तिकडं पण आपला काय हक्क राहत नाही. म्हणजे ज्या मुलीचं नवरा बी चांगला नसेल, माहेरी पण साथ नसेल, त्या मुलींचं खरं जीवन फार अवघड होऊन बसतं. मी पण स्वतः म्हणजे असं लय विचार करते की नाही कुणाचं टेन्शन घ्यायचं, आपलं आपलं करायचं आणि खायचं. तर सगळ्यांपासूनच लय लांब आहे मी, लय म्हणजे लय. आता सहसा नाही कुणाचंच हे करत मी, कारण की कोण कितपर्यंत साथ देतं, सगळ्या गोष्टी अनुभवली मी. त्यामुळे कोणाची अपेक्षा राहिली नाही आणि कुणी साथ देईल असं पण मला कधीच वाटत नाही. जीवन एकटं जगायला चालू केलेलं आहे की, आणि तसं बी म्हणतात एकटंच यायचंय आणि एकटंच जायचंय, पण ज्या टायमाला एकटं येताना येतंय, एकटं जाताना पण एकटंच जातंय. पण जवळ जीवन आहे तवर तर वाटतंय ना की बाबा सगळ्यांनी आपल्याबरोबर म्हणजे असं हसून खेळून राहावं, असं आपलं बी विचार करणार प्रत्येकाला वाटतं. ती माझी लाडकी बहीण योजना, त्या योजनेचा लाभ घ्यायला गेले होते. तर दवाखान्यात गेले, दवाखाना केला, तिथंच थांबली ती फॉर्म भरायला. त्यात विषय असा झाला की माझ्या बँकेच्या पासबुकला माझा नंबर आहे, आधार कार्डला लग्न झाल्यानंतर ना त्यावेळेस माझ्याकडे मोबाईल हे काही नव्हतं, त्यावेळेस नवऱ्याचा नंबर दिलेला होता तिथं. तर आधार कार्डावरती आणि बँकेच्या पासबुकवरती एकच नंबर लागतो त्या योजनेसाठी. असं सेपरेट वेगवेगळा नंबर असेल तर ती लाभ घेऊ शकत नाही आपण.
त्यासाठी तिथं साधारणपणे नाही नाही म्हणजे 3-4 तास बसावं लागलं, कारण की भरपूर अशा महिला होत्या, नंबर काय येत नव्हता. त्यात माझी तब्येत पण बरोबर नव्हती. असं वाटायचं की मी इथं झोपावं, इतकी माझी तापाने तर अंग नुसतं सणसण करत होतं. तरी पण मी बसली, कारण की नाही इलाज होता. आपल्याला पाहिजे म्हटल्यानंतर ना काही गोष्टी सहन कराव्या लागतात. थांबली तिथं, ते अपडेट केलं, माझा नंबर दिला, आधार कार्डला पण. घरी आली, घरचं काम राहिलं होतं, कारण की सकाळपासून झोपूनच होती. काल दुपारी म्हणजे काल कामावरून आली अशी झोपली होती. तशीच आंघोळ पण नाही केली, हातपाय धुतले जातं, कारण की ताप असल्यामुळं मला आंघोळ करायची पण हे नव्हती राहिलेली. थंड वाजून येत होती मला. तशीच गेली दवाखान्यात, म्हणलं वाटेल बरं, पण भारी एवढा काय फरक नाही पडला. आल्यानंतर झोपली, डोकं एवढं बेमाप दुखतंय माझं, सांगू शकत नाही. असं वाटतंय धडक घेऊन फोडावं का काय करावं. नवरा एका दुपारी गेलेले, कुठे गेला ते देव जाणे, त्याची त्या बिचाऱ्याला माहिती. विचारू तर शकत नाही आपण त्याला. विचारल्यानंतर ना ते म्हणतो तू काय माझी मालकी नाही का. वाटलं होतं म्हणावं म्हणलं होतं, डोकं बिकं थोडंसं चोळा असं म्हणायचं होतं, कारण की माझं लय मला बेकार होतं, सहनच होत नाही. पण ह्या ऊसाच्या कडाला ह्या घरात मी मरून जरी पडले ना तरी कुणाला माहिती पडणार नाही. झोपली, चला म्हणलं आता डोळ्यातून माझ्या तापाने आपोआप पाणी येते बरं का. माझ्या डोळ्यात ना एवढी माझ्या अंगात कणकणी आहे ना, म्हणजे नुसतं अंग असं चटचट भासतंय, त्यानं चेहरा पण माझा पूर्ण सुजलेला आहे बघा. ते काय तब्येत बिब्येत काय नाही, जे मला म्हणतात ना तुझी तब्येत झाली तुझं गाल बघ बरं, तब्येत नाही, पूर्ण सुस्त माझं शरीर, डोळा असं लाल लाल झालं आहे माझं, आपोआप पाणी येतं डोळ्यातून माझ्या आपोआप, नाकात नाही तर नुसतं असं गरम गरम वाफ येते. असू दे चला, खाते गोळ्या आणि झोपती परत.